हाताने कळ्या न पाडता सुद्धा परफेक्ट असाच उकडीचा मोदक कसा तयार केला जाऊ शकतो, तेही मोदकांचा साचा न वापरता, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. उकडीचे मोदक गणपती बाप्पाचा सगळ्यात आवडता नैवेद्य हल्ली सगळ्या मराठी आणि नॉन मराठी घरांमध्ये बनवला जातो. उकडीच्या मोदकांचे बरेच ऑनलाईन ऑफलाईन वर्कशॉप्सही आजकाल अवेलेबल असतात, पण तरीही वेळेअभावी किंवा प्रॅक्टिस अभावी परफेक्ट कळ्या घातलेले उकडीचे मोदक करायला सगळ्यांनाच जमत नाही. पण तरीही साचा वापरायची सगळ्यांची इच्छा नसते, कारण बऱ्याचदा साच्यामध्ये पीठ खूप जास्त राहतं, जाड जाड राहतं आणि तेवढे परफेक्ट ते बनत नाहीत. मग प्रॉपर मोदकांचा साचा न वापरता तरीही कळ्या असलेल्या मोदकांचा फील कसा यायचा ते मी तुम्हाला दाखवते आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर एक मीडियम साईजचा नारळ मी वाढवून घेतलेला आहे. त्या नारळाचा चव काढून घ्यायचा आहे. तुम्ही कोणतीही पद्धत चव काढण्यासाठी वापरू शकता. नारळ खवून झालेला आहे. मी फक्त सध्या अर्धा नारळच घेतला आहे, कारण मी तुम्हाला दाखवण्यापुरते 4-5 मोदक करणार आहे. तुम्हाला जर प्रॉपर 21 मोदक करायचे असतील तर तुम्हाला 2 मीडियम ते मोठ्या साईजचे नारळ लागतील. त्याच्यापेक्षा कमी नारळ घेऊ नका, सारण कमी पडतं. त्यामुळे 21 मोदक करण्यासाठी 2 मीडियम साईजचे नारळ. सगळ्यात आधी आपण मोदक पिठाची उकड काढून घेऊया आणि मग सारण तयार करून घेऊया. गणपतीच्या आदल्या दिवशी तुम्ही सारण करून ठेवलं तरी चालेल, पण जर आदल्या दिवशी सारण केलं तर ते फ्रीजमध्ये अजिबातच ठेवायचं नाही, कारण त्याच्यामध्ये जो गूळ वापरलेला असतो तो थंडपणामुळे सॉलिडिफाय होतं आणि ते सारण कडक होतं. मग तुम्हाला भरताना अंदाज येणार नाही आणि परत तुम्ही गरम करायला गेलात तर त्याचं पूर्णपणे टेक्स्चर चेंज होऊन जातं. त्यामुळे बाहेरच ठेवा आदल्या दिवशी रात्री करून, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच करायचेच आहेत. मी हे भागीरथीचं मोदक पीठ वापरते आहे. तुम्ही कोणतंही मोदक पीठ वापरू शकता, कारण मोदक पीठाला एक सुगंध असतो आणि मोदक खूप चांगले बनतात. त्यामुळे नॉर्मल तांदळाची पिठी प्लीज वापरू नका. तर उकड काढण्यासाठी गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावर एक पातेलं ठेवलेलं आहे. अर्धा कप पाणी घालायचं आहे, 2 चमचे त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे अर्धा कप दूध घालायचं आहे आणि पाणी आणि दूध मिळून दोन्ही अर्धा अर्धा कप होतो. म्हणजेच आपल्याला उकडीची पिठी जी आहे तांदळाची ती घालायची आहे 1 कप. आणि हे बघा, उलथण्याच्या मागच्या बाजूंनी असं ढवळत ढवळत घालायचं आहे, जेणेकरून गुठळ्या मोडल्या जातील आणि पीठ जे आहे ते अगदी लुसलुशीत छान मऊ होईल. प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. जर 1 कप दूध आणि पाणी दोन्ही मिळून आपण वापरत आहोत तर एक्झॅक्टली 1 कप मोदकाची पिठी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा आणि नीट मिक्स करायचं, जेणेकरून कोरडं पीठ राहणार नाही.
खूप मस्त सुगंध येत आहे. आता याला ठेवायचं आहे झाकून. तोपर्यंत आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊया. कढई घ्यायची आहे, मग घालायचं आहे 2 ते 3 चमचे तूप. यासाठी अगदी 2 चमचे तूप पुरेसं होतं, खूप जास्त तूप घालायचं नाहीये, नाहीतर ते तुपट होऊ शकतात. तूप घातल्यानंतर लगेचच आपल्याला नारळाचा चव घालायचा आहे जो आपण खवून ठेवला होता. थोडासा मिक्स करायचा आहे, खूप जास्त ड्राय तर अजिबातच होऊ द्यायचा नाही. फक्त काही सेकंद मिक्स केल्यानंतर लगेचच ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ तुम्ही चिरूनही वापरू शकता, नॉर्मल गूळ, किंवा मी इथे ऑर्गॅनिक गुळाची पावडर घेतलेली आहे. जेवढा नारळाचा चव असेल तेवढाच गूळ घ्यायचा आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करत घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आता गुळाला पाणी सुटत चाललेलं आहे. या स्टेजला 2 चमचे दूध घालायचं आहे, जेणेकरून एक टेक्स्चर चांगलं राहतं, अगदीच असं कडक होत नाही. हे बघा आता गुळाला पाणी सुटत आलेलं आहे, साईडने ते थोडंसं ड्राय व्हायला लागेल. वेलदोड्याची पूड मी जेव्हा लागेल तेव्हा करते, त्याचा फ्रेशनेस आणि सुगंध जो असतो तो खूप मस्त असतो. कडा ड्राय झाल्यानंतर वेलदोडे पूड घालायची आहे. सारणही बनवून तयार आहे. आता मोदक वळायचे. आता जे सारण केलं होतं त्याचे साधारणपणे इक्वल पोर्शन्स डिवाइड करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने गोळे तयार करून ठेवायचे, जेणेकरून मोदक करताना आपले हात खराब होणार नाहीत, हातांना सारण लागणार नाही. चला तर मग आता सगळ्यात महत्त्वाचं काम उकड मळून घ्यायची. उकड मळून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यावरच डिपेंड करतं की तुमचे मोदक किती छान मऊ लुसलुशीत होतील. तर अशा पद्धतीने सगळी उकड काढून घ्यायची आहे. अगदीच गरम असेल, हात लावत नसेल तर वाटीच्या उलट्या भागाने पहिले मॅश करून घ्यायची. थोडीशी कोमट झाली असेल तर तूप आणि पाणी असं हाताने थोडं थोडं मिक्स करून त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि उकड छान मऊ लुसलुशीत गोळा मळून घ्यायची आहे. तुम्ही जेव्हा उकड मळायला घेता तेव्हाच तुम्हाला फील येईल की किती छान सॉफ्ट आणि लुसलुशीत ती झालेली आहे. फक्त त्याला एक टेक्स्चर अचीव करण्यासाठी तूप आणि पाणी जे मी मिक्स करून ठेवलेलं आहे वाटीमध्ये त्याचा हात लावून लावून थोडीशी आपल्याला मळून घ्यायची आहे. हाताच्या तळव्यांनी व्यवस्थित त्याला प्रेशर देऊन मळायची आहे, जेणेकरून अजिबातच त्याच्यामध्ये गाठी गुठळ्या राहणार नाहीत आणि एकदम छान स्ट्रेची होईल. कारण याच्यामध्ये ग्लुटेन नसतं, मग आपल्याला थोडंसं असं स्ट्रेची त्याला करायचं असतं. गव्हाच्या पिठासारखं ते असं लवचिक होत नाही. हे बघा अशा पद्धतीने छान मळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता सॉफ्ट टेक्स्चर त्याला आलेलं आहे, अजिबात त्याच्या कडा वगैरे फाटत नाही आहेत, लवचिक मस्त झालेलं आहे. तेव्हा तुम्ही समजू शकता की छान मळून झालेली आहे. आणि आता या पिठाचेही इक्वल पोर्शन्सचे गोळे आपल्याला तयार करून ठेवायचे आहेत आणि लगेचच या गोळ्यांना झाकून ठेवायचं आहे, नाहीतर हवा लागून ते थोडेसे कोरडे होऊ शकतात.
आता सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट मी तुम्हाला दाखवते आहे की हाताने कळ्या न पाडताही तुम्ही तसेच उकडीचे मोदक कसे तयार करू शकता. तर अशा पद्धतीने छोटीशी आधी पारी करून घ्यायची, ही तर खूप सोपी आहे करायला, कोणालाही येते. त्यानंतर अशा पद्धतीचं मुदाळं घ्यायचं आहे. तुम्हाला माहितीच आहे, हे मार्केटमध्ये मिळतं, आपल्या घरी असतं, भाताची मूद किंवा शिऱ्याची मूद करण्यासाठी जे आपण वापरतो ते. आणि अशा पद्धतीने मुदाळ्याला आतून थोडंसं असं तुपाचा हात फिरवून घ्यायचा आणि जी पारी आपण मोदकाची करतो ना, ही मुदाळ्यामध्ये करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने तळभाग जो आहे ना तो खूप पातळ नाही करायचा, नाहीतर तो फाटू शकतो, पण खूप दाटसरही नाही राहिला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि अंगठ्याने आणि बोटांनी थोडंसं प्रेशर देऊन अशा पद्धतीची पारी तयार करून घ्यायची आहे. हे बघा किती सुंदर दिसत आहे आणि खूप छान त्याला अगदी मोदकासारखं परफेक्ट डिझाईन येतं आणि हातांनी कळ्या करायचीही गरज नाही. जेव्हा आपण त्याची पारी तयार करतो तेव्हाच त्याचं डिझाईनही आपसुकच तयार होतं. आता तुम्ही बघू शकता छान वाटीसारखा आकार याला आलेला आहे, कळ्याही आपोआप पडलेल्या आहेत. आता फक्त याच्यामध्ये सारण भरायचं आहे आणि मोदक तयार करून घ्यायचे आहेत. आहे ना किती सोपं काम आहे, कारण कळ्या करणं हे फार कठीण काम असतं आणि त्या प्रत्येकाला जमत नाही, त्यामुळे मोदक सुबक बनत नाहीत. पण याच्याने तुम्ही बघू शकता या ट्रिकने अगदी परफेक्ट कळ्या तयार केलेल्या आहेत, तसाच फील आलेला आहे, मोदकांचा आकारही सेम तसाच दिसत आहे. आता वरचा जो पोर्शन आहे जास्त न आवळता फक्त थोडंसं पातळ होईल याचं लक्ष द्यायचं आहे आणि छान सुबक नाक काढून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून टाकायचं. आणि अजून ॲडिशनल तुम्हाला छान कळ्यांचा फील द्यायचा असेल ना तर चमच्याच्या अशा कोपऱ्याने एकदम हलक्या हाताने त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून त्या अशा कळ्याही छान पडतील आणि एकदम सुबक उकडीचा मोदक तयार होईल. खूपच छान ट्रिक आहे ना, या गणपतीमध्ये नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा तुम्हाला जमलं की नाही. अजून एक पद्धत सांगते, हातवळणीचे मोदक, पण त्यासाठी लागणारी पारी जी असते ना ती करता करता आपली दमछाक होते, मग त्यापेक्षा अशा पद्धतीने नक्कीच करून बघू शकतो. काही नाही, पोळपाट घ्यायचं आहे, थोडंसं तेल तूप लावायचं आहे, स्टीलची ताटली घ्यायची आहे, त्यालाही थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे आणि अशा पद्धतीने प्रेस करून रोटी मेकरने आपण करतो ना तशाच पद्धतीने प्रेस करून फक्त पारी करून घ्यायची. किती सुंदर पारी झालेली आहे बघा. आणि सेम पद्धतीने मोदक वळून घ्यायचे जसे जमतील तसे, पण हाताने वळलेले जे मोदक असतात ना त्याची मजाच खूप न्यारी असते आणि सॅटिस्फॅक्शन एकदम पीक लेवल. नक्की यावेळेस ट्राय करून बघा, मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलं आहे. आणि ऑब्व्हियसली सगळ्याच गोष्टींसाठी प्रॅक्टिस खूप इम्पॉर्टंट आहे, प्रॅक्टिस करा, नक्कीच जमतील. तर मग अशा पद्धतीने सगळे मोदक मी तयार करून घेतलेले आहेत, खूप पटकन झालेले आहेत, टाईम सेव्हिंग झालेले आहे. आता केशराचे स्ट्रँड्स मी याला लावलेले आहेत छोटे छोटे, बाकी काहीही करायची गरज नाही आहे. आणि हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. हे बघा, पाण्याचं आधण आधीच ठेवायचं बरं का मोदक करताना.
आता मोदक आपण 10 ते 15 मिनिटं वाफवायला ठेवलेले आहेत आणि वाफवून झाल्यानंतर साधारणपणे 4 ते 5 मिनिटं ते असेच वाफेवर ठेवायचे, अजिबात झाकण उघडायचं नाही, त्यामुळे ते मऊ लुसलुशीत खूप छान होतात. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. मी वाफेवर थोडा वेळ ठेवले होते. आता तुम्ही बघू शकता, आहा हा, मस्त उकडीचे मोदक तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त टेक्स्चर याला आलेलं आहे. कुठूनही ते फाटलेले वगैरे अजिबातच नाही आहेत, व्यवस्थित बनलेले आहेत अगदी छान. त्याला मस्त ओपन करून तुम्ही तुपाची धार सोडून ते गरमागरम सर्व करू शकता. गणपती बाप्पालाही नक्कीच आवडतील. या गणेश चतुर्थीला नक्की ट्राय करून बघा.